मित्रांनो, आज आपण भारतीय संघाची संभावित प्लेइंग 11 बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात 3 T20 सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. त्यातील पहिला सामना 11 जानेवारीला खेळवला जाईल. पहिल्या T20 कसा असेल भारतीय संघ? रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल सलामीला येतील. त्यानंतर नंबर 3 वरती येईल विराट कोहली. त्यानंतर चौथा येईल तिलक वर्मा. 5 वरती येईल संजू सॅमसन. 6 वरती रिंकू सिंग येईल. त्यानंतर 7 नंबर खेळेल ऑलराऊंडर शिवम दुबे. अक्षर पटेल नंबर 8 वरती खेळेल. नंबर 9 वरती खेळेल कुलदीप यादव. तर 10 आणि 11 वरती वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग आणि आवेश खान खेळेल. तर असा असू शकतो पहिल्या T20साठी भारतीय संघ. तुम्हाला काय वाटतं, हाच संघ पहिला T20 सामना खेळेल का? ते कमेंट करून सांगा.